जलसंपदा विभागाच्या बाबतीमध्ये आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यांसाठी आपण मोठ्या प्रमाणात तरतूद केली. डावे आणि उजवे कालवे आपण पूर्ण केले. आता डाव्या आणि उजव्या कालव्यामधून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जाण्यासाठी आपण बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून योजना केली. 850-900 कोटी रुपयाचे टेंडर या ठिकाणी दिले, वर्क ऑर्डर झाल्या. मात्र त्याचं जे डिझाईन बनवलेलं आहे ते डिझाईन असं पाहता लक्षात येतं की 50% फक्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. आणि म्हणून निळवंडेच्या पाण्याचा डाव्या आणि उजव्या कालव्यावरून जे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जाण्याची जी योजना जलसंपदा विभागाने केलेली त्याचा पुनर्विचार करून त्याचं डिझाईन पुन्हा एकदा चेक करणं गरजेचं आहे. तोपर्यंत ते काम चालू होऊ नये अशी देखील माझी मागणी या निमित्ताने सभागृहामध्ये आहे. सभापती महोदय, आपल्या उत्तर अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याला जीवनदायी ठरणारं भंडारदरा जे धरण आहे ते 1926 साली 100 वर्ष पूर्ण करत आहे. ब्रिटिशांनी तयार केलेलं हे धरण, ज्याचं आज नाव आपण आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे नाव दिलेलं आहे, या धरणाचं शतकपूर्तीच्या निमित्ताने जलसंपदा मंत्री तथा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 12 सप्टेंबर रोजी माझ्या आग्रहावरून एक बैठक घेतली आणि जलसंपदा विभाग आणि पर्यटन विभागाचा एक आपण त्याच्यामध्ये सामंजस्य करार केलेला आहे आणि त्या कराराच्या माध्यमातून भंडारदरा धरणाच्या शतकपूर्तीच्या निमित्ताने वर्षभर कार्यक्रम 2026 साली घ्यायचे आणि पर्यटन भंडारदरा परिसरामध्ये आलं पाहिजे यासाठी आपण आता एक मोठा उपक्रम राबवतोय. त्या सामंजस्य कराराची देखील अंमलबजावणी जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर झाली पाहिजे, जेणेकरून नाशिकला होणारा कुंभमेळा आणि भंडारदऱ्याची शतकपूर्ती एकाच वेळेस येत असल्यामुळे भंडारदरा धरणाला जागतिक पातळीवर पर्यटनाच्या बाबतीमध्ये घेऊन जाण्याची सुवर्ण संधी आहे आणि ती दवडता कामा नये असं मला या निमित्ताने सांगायचंय. सभापती महोदय.